हाय, नमस्कार. मी पूजा. Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर लवकरच आपल्या सगळ्यांच्या भेटीला मंगला हा चित्रपट येतोय आणि त्यानिमित्ताने शिवाली परब ही अनोख्या भूमिकेमध्ये आपल्याला दिसणार आहे. तर त्या सगळ्या विषयाबद्दल आपल्याला बोलायचंच आहे. सगळ्यात आधी नवीन वर्ष सुरू झालंय, कसा सुरू झालाय तुझं नवीन वर्ष?
एकदम कमाल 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 पॉझिटिव्ह सुरुवात आहे माझ्या वर्षाची. कारण ह्या वर्षी माझं नाटक आलं आहे, माझा सिनेमा येतो आणि माझी बाकीची कामंसुद्धा उत्तम चालू आहेत आणि मला खूप भरभरून भरभरून प्रेम मिळतं लोकांचं. सो मी खूप खुश आहे.
टचवूड, हे असंच राहू दे आणि इतकं छान सगळं सुरुवात झाली.
हो.
सो मंगला या सिनेमाकडे आपण वळूया. तर मंगलाच्या निमित्ताने तू आपल्या सगळ्यांना भेटायला येणार आहेस परत एकदा. वेगळी भूमिका आहे, ट्रेलर पाहिलाय, इतकं सगळं कसं शिवधनुष्य पेललंयस, कसं वाटतंय आणि आता?
म्हणजे मी पेलण्यापेक्षा मला असं खूप सांगायला आवडेल की मला माहीत नाही, मला ही संधी मिळाली आहे आणि ही संधी माझ्याकडे आली आहे आणि मला त्याचं सोनंच करायचं आहे, एवढंच मनात ठेवलं आहे मी आणि ते मी करण्याचा प्रयत्न केला आहे. बास, एवढंच, बाकी काहीच नाही. मला काही असं मला छान वाटतंय हे परफॉर्म करून, रादर ही गोष्ट एक्सेप्ट करून, आणि आता इतकं कौतुक होत आहे ना गं माझं ह्या सगळ्यामुळे, त्याच्यामुळे हां, आपण करेक्ट डिसिजन घेतलेलं आहे असं मला कुठेतरी वाटतंय.
नक्कीच. आणि तो जो सगळा मेकअप आहे त्या सगळ्याबद्दल तर बोलणारच आहोत, पण जेव्हा पहिली स्क्रिप्ट हातात आली किंवा तुला कळलं की असं असं आपल्याला चित्रपट करायचा आहे, अशी अशी व्यक्तिरेखा आहे, काय मनात पहिला विचार आला आणि का हो म्हणालीस?
जेव्हा मला पहिल्यांदा कळलं तेव्हा सौरभ म्हणून आमचे स्क्रीन प्ले रायटर आहेत, त्यांनी मला स्टोरी सांगितली. मग त्यांनी मला सांगितलं की असं असं एक पुस्तक आहे सीरत नावाचं, जे मंगला कपूर यांनी लिहिलेलं आहे आणि त्यांची स्टोरी अशी आहे. रादर आमच्या जे अपर्णा होसिंग डिरेक्टर आहेत त्या मॅम मंगलाजींच्या हाताखालीच शिकलेल्या आहेत. त्यांनी बनारसमध्ये त्यांच्या हाताखाली शिक्षण घेतलेलं आहे. त्या लहानपणापासून त्यांना बघत आल्या आहेत. सो ही म्हणजे अपर्णा मॅमच्या डोक्यात आलेली संकल्पना आहे की आपण ह्यांच्यासाठी काहीतरी करूया. आणि जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी मला कळल्या तर मला असं झालं की आपण ह्या चांगल्या गोष्टीचा भाग होऊ शकतो आणि का नाही झालं पाहिजे.
बरोबर.
सो मी काही दुसरा विचारच केला नाही, मी लगेच हो म्हटलं.
येस. आणि मग जेव्हा सेटवरती गेली आणि तो मेकअप झाला आणि आरशात पाहिलंस तू स्वतःला, काय वाटलं?
खरं तर लुक टेस्टलाच बघितलं होतं मी स्वतःला की मी अशी दिसणार आहे आणि बेसिकली त्यांनी ना मोठ्या आरशात मला दाखवलेलं नव्हतं की मी कशी दिसते.
हां. बरं.
सो मी मग विशालला, माझे मित्र आहेत विशाल, त्यांना मी फोटो काढायला सांगितला आणि त्यांनी मला फोटोच दाखवला की मी कशी दिसते. बरं हे झालं, हे सगळं ओके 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 असे दिसणार आहे मी.
हं, हं.
पण जेव्हा काढायची वेळ आली ना, तेव्हा ना ते निघत नव्हतं, कारण माझ्या फेसवर हेअर होते इथे.
हां. बरोबर. हां.
सो ते लिक्विड जे आहे, लेटेक्स असतं ते, ते इथे चिटकून राहिलं, तर निघत नव्हतं.
हां.
तर मला ना भीती वाटली एका क्षणाला की हे आपण 20 दिवस कसं झेलणार आहोत. रादर हा जो रेडनेस आला आहे किंवा पिंपल येणार बारीक बारीक, कारण ते ॲसिडच असतं ना, म्हणजे त्याच्यात ते आपण नेलपेंटमध्ये कसं असतं थिनरमध्ये, तशा गोष्टी इन्क्लुडेड असतात.
आतमध्ये. हो. बरोबर. हं. हां. हो.
सो ते सगळं रादर लावण्यापेक्षा काढण्याची प्रोसेस जास्त वर्स्ट आहे. सो हे सगळं मला तेव्हा विचार आला. पण त्याच्यानंतर ना एक पहिल्या दिवशी झालं, दुसऱ्या दिवशी झाला, तिसऱ्या चौथ्या दिवशी ना मला ना इरिटेट व्हायला लागलं मेकअपचं, की बस आता नाही होत आहे मला. किंवा झोपताना ना मला असं असं वाटायचं की काहीतरी आहे चेहऱ्यावर जे असं लागलंय, हुळहुळतंय, असं खूप खूप वर्स्ट सिच्युएशन होती.
हां.
गाडीतून मी येताना प्रत्येक वेळी विशालला सांगायचे की मला असं वाटतंय मी वेडी होईन कदाचित, असं वगैरे पण मी बोलले त्याला, कारण मला खूप हे त्रास व्हायचा. मी दाखवायचं नाही सेटवर, पण खूप त्रास.
बरोबर.
पण नंतर नंतर ना स्वतःला मोटिवेट करत गेले की नाही, आपल्याला हे करायचं आहे, हे होणार आपल्याकडून.
हं.
आणि फक्त एवढंच बोलायचं की ती बाई एवढं करू शकते तर आपण का नाही करू शकत आहोत, आपण कुठे कमी पडतोय.
खरंच आहे.
सो ह्या गोष्टीने मला ना नंतर नंतर खूप कम्फर्ट झोनमध्ये आणलं आणि मग करण्याची एक ऊर्जा मिळत गेली आणि ते होत गेलं.
हं. येस. आता तू जसं म्हणाली की त्या बाई म्हणजे ज्या मंगला मॅम आहेत ज्यांच्या आश्रयात तू हा सिनेमा केलाय तुम्ही, तर त्यांना जेव्हा तू भेटलीस तर त्यांच्याकडनं काय तुला काय मिळालं, म्हणजे असं टिप्स मिळाल्या, काय काय सांगितलं त्यांनी तुला, त्यांच्यासोबत बातचीत कशी झाली?
लुक टेस्टच्या दिवशी त्या मला भेटायला आलेल्या. तर बेसिकली आपण असं असतं ना की त्या आल्यात आणि का असं त्यांच्याबरोबर झालं असेल आणि वाईट फिलिंग येतं.
हां, हां.
पण जेव्हा मी बोलायला लागले ना त्यांच्याबरोबर, एक्झॅक्ट अपोजिट फिलिंग होत्या माझ्या. त्या इतक्या कॉन्फिडंट आहेत, त्या इतक्या स्पष्ट वक्त्या आहेत, सरळ बोलणाऱ्या आहेत.
हं.
त्यांनाच वाटत नाही तर आपण कोण होतो त्यांना असं जज करणारे ना, त्यांच्याबरोबर असं का झालं, त्या नाहीच फील करत आहे.
बरोबर. बरोबर.
झालं झालं, मी पुढे आले त्याच्यातून निघून, मी हे केलं, मी ते केलं.
बरोबर.
आणि तेव्हा जो त्यांचा कॉन्फिडन्स मिळाला आहे ना, तर मला असं झालं की नाही, आपल्याला आता कळलंय फिल्ममध्ये काय करायचं आहे, आपल्याला हा कॉन्फिडन्सच दाखवायचा आहे फिल्ममध्ये.
हं.
ज्याच्याने लोकं इन्स्पायर झाली पाहिजे, जे मी त्या दिवशी त्यांच्याकडून झाले.
हं. बरोबर. आणि जेव्हा सिनेमा शूटिंगला सुरुवात झाली आणि तो ॲसिड अटॅकचा हल्ला जेव्हा झाला, तो जेव्हा सीन तुम्ही शूट केला असेल, कसं वाटलं तेव्हा? काय झालं तेव्हा नेमकं?
खरं तर सिनेमाचं शूटिंग खूप उलटं-सुलटं शूट होतं.
हं, हं.
कधीच असं वन वन लाईन्समध्ये शूट होत नाही, जे की वन लाईन फ्लोमध्ये शूट होत नाही शूटिंग.
हां. बरोबर. बरोबर.
तर मी आज ह्या दिवशी जर मी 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 शाळेत जाणाऱ्या मंगलाचं काम करत असेल, तर मी रात्री वय वर्ष 60 असलेल्या मंगलाचं पण काम करत होते त्याच दिवशी, कारण ते त्या लोकेशन्सवर असणार.
हं. बरं. हं. बरोबर.
सो असं शूटिंग होतं. ते खूप आपल्याला लक्षात ठेवून खूप काम करावं लागतं त्या गोष्टींचं.
बरोबर.
आणि जेव्हा आपण कोणाची तरी बायोग्राफी करत असतो, की आपल्याला कंटिन्युटी फार लक्षात ठेवाव्या लागतात प्रत्येक गोष्टीच्या.
हो.
आणि कसं आपण स्वतःला मोल्ड केलेलं 60 आणि एक लहान वर्षाच्या. सो काय तू काय विचारलंस परत?
तो जो मेन सीन आहे तुझ्या बायोग्राफीमधला.
तो जो ॲसिड अटॅकचा सीन होता तो आम्ही शेवटी शूट केला.
ओके.
ऑलमोस्ट शेवटच्या 3 दिवसांमध्ये शूट केला.
हं.
सो मला खूप उलटं प्रिपेअर करावं लागलं स्वतःसाठी, पण ते कदाचित सगळं सोपं झालं, कारण आमचे टेक्निकल म्हणजे आमचे जे DOP होते, डिरेक्टर होते, आमचे जे सगळे कॅमेरा, लाईट्स, त्या गोष्टींनीच सगळ्या गोष्टी इतक्या कमालीच्या होऊन गेल्या.
हं.
तो सीन असा फ्लोमध्ये आम्ही तो सीन सतत, कारण वेगवेगळ्या अँगलने शूट करायचा होता, तो ऑफकोर्स प्रत्येकाचे POV ह्या होता गोष्टी.
हं. हो.
सो आम्ही तो नाईट त्याच्यासाठीच, तो एक सीन करण्यासाठीच ठेवला होता.
हं. बरोबर.
आणि तो झाल्यानंतर आमच्या डिरेक्टरला असं हायसं झालं, कारण तो सगळ्यात कठीण सीन होता, म्हणजे ॲक्टरसाठी नाही तर टेक्निकल जे आहेत त्या टीमसाठी.
हो ना. ते हं. तेच आणि ह्या सगळ्यासोबत त्या गायिका पण आहेत आणि त्यात शास्त्रीय संगीत. तर ते सगळं कसं तू जुळवून घेतलंस? त्याच्याकडे काय म्हणणं?
त्याच्यासाठी खरं तर मला thank you म्हणावंसं वाटेल अपर्णा हवाशिमजींना आणि रॉन्किनीला, कारण त्यांनी म्हणजे मी बेसिकली आपलं म्युझिक हे आधी एक 10-15 दिवस आधी येतं, पण इतके प्री प्लॅन्ड होते ना हे सगळे की माझ्याकडे 1.5 महिने आधीच सगळं होतं. सो मी ती 1.5 महिने पाठांतर व्यवस्थित काय कसं हरकत सगळं, गाणी म्हणजे गाणी नाहीच आहेत त्याच्यात, बंदिश, राग, हे ते सरगम ते सगळं आहे.
गाणी पाठ केली. बरं. हां, म्हणजे ते राग.
सो गाणी पाठ होऊन जातात, शब्द पाठ होऊन जातात, ओळी, पण जेव्हा तुमच्यासमोर सा रे ग म प ध नि सा आणि त्याच्यात सा ग म ग प ग हे जे सगळं येतं ना जेव्हा, तेव्हा हलायला होतं.
खरंच.
आणि मी लिटरली 1.5 महिने ते जे काही आहे ते म्हणजे आपल्यात घेऊया ते सगळं, आपण करतो हे सगळं, आपल्याला येतं हे सगळं. हा कॉन्फिडन्स देण्यात आणि ते सगळं बघण्यात, रॉन्किनीचे काही व्हिडिओ बघितले, सो हे सगळं करण्यात 1.5 महिने मी प्रिपेअर, फार वेळ मी त्या गोष्टीसाठी दिलाय खरं तर.
येस, शिवाली, आम्ही आजपर्यंत तुला जे बघितलंय ते तुझ्या आईवडिलांनी तुला लहानपणापासून पाहिलंय की तू कशी आहेस, तू थोडी चुलबुली असशील, वेगळा तुझा काहीतरी एक स्वभाव असेल. पण जेव्हा करिअरमध्ये आल्यानंतर, ॲक्टिंग करिअरमध्ये आल्यानंतर ही भूमिका जेव्हा वाटेला येते आपल्या मुलीच्या आणि असा सगळा मेकअप घेऊन ती करणार आहे म्हटल्यानंतर आईवडिलांची काय रिॲक्शन होती त्यांना जेव्हा तू सांगितलंस?
ते तर त्यांना तर खूपच भारी वाटत होतं खरं तर. कारण जेव्हा मी माझ्या घरी सांगितलं की मला अशा अशा गोष्टीसाठी विचारलंय, तर माझे पप्पा कायम, म्हणजे जेव्हापासून मी ह्या क्षेत्रात काम करते, रादर मी कुठेही, मी डान्स करायचे लहानपणी असताना, <coughs> तेव्हापासून ते माझ्या पाठीशी आहेत. का मला इकडे तर इकडे सोडायला यायचं, इकडून घेऊन घ्यायला यायचं. सो ते नेहमी सपोर्टिव्ह आहेत दोघंही. आणि पप्पा माझे खूप स्ट्रॉंग आहेत या बाबतीत. सो त्याच्यामुळे मी कधीच हार मानली नाही, कधीच नाही.
बरोबर.
सो ते ह्या वेळेसही मला हेच समजवत होते की ही तुला संधी मिळाली आहे, ही तुला संधी मिळाली आहे, तर तुला त्यांच्याबद्दल थँकफुल असणं फार गरजेचं आहे. आणि तू खूप जे आत्तापर्यंत शिकली आहेस ते सगळं ओतून टाक कर याच्यात. आणि मम्मी माझी खूप इमोशनल आहे, सो ती इमोशनल होती की हा ते सेटवर आलेले, तिला सरप्राईज द्यायला आलेले मला, आणि बघून रडायला लागले.
ते आलेले सेटवर. अरे वा.
<laughs> सो म्हणजे मी फार गेले नाही त्यांच्यासमोर असं, पण एक मेकअप काढताना त्यांनी मला बघितलं तर मम्मीने मला मिठी मारली की आत्ता मला असं बरं वाटतंय तुला बघून मेकअप काढल्यावर.
नक्कीच. पण शिवाली, मला एक विचारायला आवडेल की आज तू आता सिनेमामध्ये तू येतीयेस, तू हळू एक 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 सिनेमा करतीयेस वेगवेगळ्या जॉनरचा, अशा वेळी आव्हानात्मक भूमिका आपण ही लगेच स्वीकारूयाच असं का वाटलं तुला? म्हणजे शक्यतो असं असतं ना की आपण जरा नॉर्मल लव्ह स्टोरी वगैरे करू किंवा असं काय, पण डायरेक्ट अशी आव्हानात्मक भूमिका स्वीकारू असं का वाटलं?
करूया. नाही, मी जसं की मागच्या प्रश्नातच तुला उत्तर दिलं की मी कधीच असं विचारच केला नाही की आपण सुंदर दिसू तीच भूमिका एक्सेप्ट करू, नाहीतर ती लव्ह स्टोरीज असली पाहिजे किंवा कमर्शियली खूप ग्रेटच असलं पाहिजे, असं मी नाही केला विचार कधीच आणि आत्ताही नाही करत की असंच असलं पाहिजे आणि तसंच असलं पाहिजे. जर ते छान असेल ना तर ते करायला मला खूप आवडतं आणि नेहमीच आवडतं. रादर त्याच्यापेक्षा ते कॅरेक्टर काय वेगळं मिळेल मला ते प्ले करायला आणि किती मज्जा येईल त्या, म्हणजे जे माझे को आर्टिस्ट असतील त्यांच्याबरोबर काम करण्यात किती मज्जा येईल, ह्या सगळ्याचा विचार करते मी.
हं.
दिग्दर्शक आहे कोणी नवीन तर त्यांचा काय एक विचार असेल ह्या सिनेमाला घेऊन, या स्टोरीला घेऊन, या कॅरेक्टरला घेऊन. सो मला त्यांच्यासोबत तसं काम करायला खूप आवडतं आणि मला मज्जा येते काम करायला. बेसिकली मला खूप मज्जा येते काम करायला.
नक्कीच.
<chuckles>
<chuckles> ते आम्हाला नक्कीच दिसणार आहे. आणि ट्रेलरमध्ये तुझं एक वाक्य आहे की मी इतक्या लवकर हार मानणारी मुलगी नाहीये. तर ते असे एक एक संदेश किंवा त्याच्यातून शिकण्यासारखा प्रेक्षकांनाही भरपूर असेल. पण तू तर अख्खा मूव्ही केलायस, तू त्यांना भेटलीयस, तू काय शिकलीस या पूर्ण मूव्हीतून मंगलाशी?
मी पहिली गोष्ट तर मी खूप उत्तम सामाजिक विचार करणं शिकले.
हं.
कारण मी काम करत होते, बऱ्याचशा गोष्टी घडत होत्या, पण मी कधीच त्यांच्याकडे त्या दृष्टीने बघितलं नाही. रादर मी करिअर करूयात आपलं, ह्या गोष्टीकडे जास्त फोकस केला.
हं.
पण ही गोष्ट माझ्या आयुष्यात आल्यानंतर नाही, आपल्या आजूबाजूलाच बऱ्याच गोष्टी घडतात, सो आपण त्या गोष्टींकडेही लक्ष दिलं पाहिजे.
बरोबर. हं.
रादर आपणही समाजाचा भाग आहोत, तर आपणही काहीतरी देणं लागतो. आम्ही हास्यजत्रेतून बऱ्याचशा अशा स्किट्स करतोच की ज्याच्यातून काहीतरी बोध मिळेल.
बोध.
असे कॅरेक्टर असतातच की जे काहीतरी आपल्याला शिकवून जातात, असे टॉपिक असतात की ज्याच्यातून नवीन इन्फॉर्मेशन मिळेल.
हं.
सो मला पण ह्या सिनेमा करताना एकतर दोन महत्त्वाचे आर्टिस्ट मराठी इंडस्ट्रीतले, शशांक शिंदे सर आणि अलकाताई. सो ह्या लोकांकडनं आपल्याला काहीतरी शिकायला मिळणार आहे आर्टिस्टकडनं, आणि आपण ह्या सिनेमातून लोकांना काहीतरी देऊ शकतो.
हं.
सो ह्या गोष्टी मी हळूहळू शिकत गेले, कसं काम करायचं, कशा गोष्टी आत्मसात केल्या पाहिजे, रादर किती कामली, कितीही टेन्शनवाली सिच्युएशन असेल तरी किती कामली आपण सगळं हँडल करून काम केलं पाहिजे, ही मेजर गोष्ट शिकले मी.
हं. बरोबर. नक्कीच. आणि आता जसं तू अलकाताई आणि शशांक सरांचं नाव घेतलंस, ते आई-वडिलांची भूमिका त्यांनी तुझ्यासोबत इकडे साकारली आहे. तर त्यांच्यासोबत कसा होता एकंदरीत सगळा प्रवास? आणि तो मेकअप तू तर कॅरी करत होती, पण त्याच्यासोबत एक सपोर्ट लागतो ना गं सेटवरती की नाही होईल, करशील, ते कसं होतं त्यांच्याकडनं?
खरं तर हेच उत्तर आहे की सेटवरच इतकं वातावरण कमाल होतं की मला फारसं स्ट्रगल नाही करावं लागलं माझ्या ह्या गोष्टीसाठी किंवा ह्या गोष्टीत राहायला सेटवर, कारण प्रायोरिटी मला दिली जायची मेकअप आणि ह्या गोष्टीमुळे.
हं. हं, हं. बरोबर.
आणि इन जनरलच मी काही असा हट्ट नाही केला की मला पहिलं करा माझं, पण समोरूनच मला इतकं कोऑपरेट म्हणजे काही अच्छा अच्छा क्लोज असेल तर आपण आधी शिवालीचा करून घेऊयात पटकन, म्हणजे ती व्हॅनिटीत जाऊन तिचं थंड वाऱ्यावर बसेल आणि ते जरा निघणार नाही किंवा तिला श्वास घ्यायला येईल.
सपोर्ट बरोबर. हं, हं. हं.
सो इतके कोऑपरेटिव्ह होते ना सगळे माझ्या बाबतीत की मला ते खूप चांगलं झालं. आणि शशांक सर आणि अलकाताईंबद्दल बोलशील तर मी खूप शिकले त्यांच्याकडून. खूप म्हणजे रादर बऱ्याच लोकांचे स्वप्न असतात त्यांच्याबरोबर काम करण्याचे.
हो.
मला तर असं मिळालं गं आणि ते दोघंही एका फिल्ममध्ये आणि एक सीन दोन सीन नाही, संपूर्ण सिनेमा मला त्यांच्याबरोबर काम करायला मिळालं. म्हणजे विचार कर मी काय शिकले असेल त्यांच्याकडून.
नक्कीच.
सो मला खूप शिकायला मिळालं त्यांच्याकडून.
येस. आता जशी ही आव्हानात्मक भूमिका तू स्वीकारलीस, तशी पुढे जाऊन अजून कोणती तुझ्या डोक्यात आहे की अशी पण एखादी माझ्या वाटेला आली तर मला आवडेल असं?
नाही, मी असं काही विचार नाही केलाय कधीच आणि मी असं ठरवून काम करणार नाहीये मी, की मला हेच आलं तरच मी करेन किंवा हे.
नाही.
जर ते कमाल असेल, छान असेल, मला समाधान देणारं असेल आणि मला चॅलेंज करणारं असेल, तर ते नक्कीच आवडत जाईल मला काम करायला. मग ते काल एवढंसं असेल किंवा एवढंसं असेल.
जास्त असेल. तरी एखादा आवडता जॉनर काय तुझा?
नाही, मला सगळं प्ले करायला आवडतं.
असं काही नाही.
मला कॉमेडी करायला आवडते, रादर मला इमोशनल प्ले करायला आवडतं, मला सिटकॉम करायला आवडतं. आमचं नाटक आहे, मी नाटकात थिएटरवरही काम करते.
हो.
मी म्युझिक अल्बम्स करते. मला मला परफॉर्म करायलाच आवडतं इन जनरल. त्याच्यामुळे मला सगळं आवडतं या क्षेत्रातलं.
मस्त. आणि आता मंगला येणार आहे भेटीला, तर जाता जाता प्रेक्षकांना काय आवाहन करशील?
काही मला असं वाटतं की एक सामाजिक संदेश देणारा, रादर आपल्या भारतातील पहिली ॲसिड अटॅक केस जी आत्तापर्यंत कुणाला माहितीच नाही, कोणी अवेअरच नाही आहे त्या गोष्टीबद्दल, जी 70sमध्ये झाली आहे, आम्ही ती तुमच्या लोकांसमोर घेऊन येतो. आणि खरं तर आत्ता इन्स्पिरेशन देणाऱ्या बऱ्याच महिला आहेत, पण 70sच्या काळात खूप कठीण होतं इन्स्पिरेशन बनणं. सो त्या इन्स्पिरेशन आहेत आपल्या सगळ्या विमेन्ससाठी. सो 17 जानेवारीला आमचा सिनेमा मंगला चित्रपटगृहात प्रदर्शित होतोय, तर नक्की जाऊन बघा.
Thank you so much आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you. Thank you so much.